जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील पहिला काचेचा सस्पेन्शन ब्रिज कोणत्या राज्यात निर्माण करण्यात येत आहे? सस्पेन्शन म्हणजे हा एक झुलता पूल आहे व या काचेच्या भारतातील पहिल्या झुलत्या पुलाची निर्मिती उत्तराखंड या राज्यात करण्यात येत आहे. मित्रांनो, याआधी आपण पाहिलं होतं की भारतातील पहिला काचेचा पूल हा तामिळनाडू राज्यामध्ये स्थापन करण्यात आला व हा जो उत्तराखंडमधील पूल आहे हा काचेचा पहिला झुलता पूल आहे. त्यासाठी कन्फ्यूज होऊ नका. भारतातील पहिला समुद्रामधील काचेचा पूल हा तामिळनाडू राज्यामध्ये स्थापन करण्यात आला व पहिला काचेचा झुलता पूल हा उत्तराखंडमध्ये स्थापन करण्यात येत आहे. उत्तराखंडमध्ये कुठे? तर उत्तराखंडमधील ऋषिकेश येथे लक्ष्मण झुल्याजवळ याची निर्मिती करण्यात येत असून हा पूल पूर्ण झाल्यानंतर तो लक्ष्मण झुला या पुलाची जागा घेईल. या पुलाला काय नाव देण्यात आलं तर बजरंग सेतू या नावाने हा पूल ओळखला जाईल. व या काचेच्या पहिल्या झुलत्या पुलाची निर्मिती कोणत्या नदीवर करण्यात आली असं जर विचारलं तर गंगा या नदीवर या पुलाची निर्मिती करण्यात आली. या पुलाची लांबी अंदाजे एकशे बत्तीस मीटर तर रुंदी ही साठ मीटर इतकी आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या होत्या, त्या आपण एकदा रिवाईज करूया. भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र हे गोव्यामध्ये स्थापन करण्यात आलं. भारतातील पहिली खाजगी helicopter final assembly line Karnataka. भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी व गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल हे आसाम राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं. भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन चिदंबरनार बंदरावर करण्यात आलं. भारतातील पहिले green data centre Ghaziabad, Q R आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे पहिलं शहर इंदोर, तर पहिल्या यू पी आय सक्षम बँकेची स्थापना हे बँगलोरमध्ये करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, सोळाव्या अंकटॅड परिषदेचं आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर ही जी सोळावी अंकटॅड परिषद आहे याचं आयोजन स्वित्झर्लंड या देशामध्ये करण्यात आलं. स्वित्झर्लंडमध्ये कुठे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा या शहरात ही परिषद वीस ते तेवीस ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आली. यंदाच्या या परिषदेची थीम शेपिंग the future अशी होती. आणि मित्रांनो, हे जे अंकटॅड आहे याचं फुल फॉर्म नोट करून घ्या. अंकटॅड म्हणजे U N Trade and Development याची स्थापना तीस डिसेंबर एकोणीसशे चौसष्टमध्ये करण्यात आली होती व या संघटनेचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथेच आहे व याची परिषद सुद्धा जिनेवामध्येच पार पडली.
मित्रांनो, याआधी ज्या परिषदा पार पडल्या आहेत त्यामध्ये सत्तेचाळीसवी आशियान शिखर परिषद ही मलेशियामध्ये पार पडली. अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद दुबई, वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार पंचवीसचं आयोजन नवी दिल्ली, आठवी भारत आंतरराष्ट्रीय चहा परिषद केरळ, पाचवी अखिल भारतीय राजभाषा परिषद गुजरात, सतरावी ब्रिक्स परिषद ही ब्राझील या देशातील रिओ दी जानेरो या शहरात पार पडली. तर पहिला आसियान भारत क्रूज संवाद हा चेन्नई या शहरात पार पडलेला आहे. Next question, W D M M एनुसार भारतीय हवाई दल जगातील कितव्या क्रमांकाचे सर्वात शक्तिशाली हवाई दल बनला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या डब्ल्यू डी एम एम एनुसार भारतीय हवाई दल जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात शक्तिशाली हवाई दल बनला आहे. यात भारताने आता चीनला सुद्धा मागे टाकून हा तिसरा क्रमांक पटकावला. या डब्ल्यू डी एम एम एनुसार जगातील सर्वात शक्तिशाली हवाई दल हे अमेरिका या देशाचं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर रशिया आहे. आताच पाहिल्यानुसार तिसरा क्रमांक आपल्या भारतानं पटकावला. चौथ्या क्रमांकावर चीन, तर पाचव्या क्रमांकावर जपान या देशाचं हवाई दल आहे. मित्रांनो, ही रँकिंग केवळ विमानांच्या संख्येवर आधारित नाही, तर ही रँकिंग लढाऊ ताकद, संरक्षण क्षमता, लॉजिस्टिक सपोर्ट, प्रशिक्षण आणि तांत्रिक प्रगती यावर आधारित आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. अलीकडेच केरळ सरकारने पी एम श्री या योजनेत सामील होण्यासाठी शिक्षण मंत्रालयासोबत एक सामंजस्य करार केला. तर ही जी पी एम श्री योजना आहे ती कधी सुरू करण्यात आली हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच पी एम श्री योजना ही सात सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सुरू करण्यात आली. पी एम श्रीचा फुल फॉर्म नोट करून घ्या, प्रधानमंत्री स्कूल्स फॉर रायझिंग इंडिया असं या पी एम श्रीचं फुल फॉर्म आहे. आणि या योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय, तर भारतातील शाळांना आदर्श, आधुनिक आणि स्मार्ट शाळा बनवणे व राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या मार्गदर्शनाखाली भारतातील शाळा आणणे हे या पी एम श्रीचं उद्दिष्ट आहे. सध्या या योजनेअंतर्गत भारतभरात एकूण चौदा हजार पाचशे पी एम श्री शाळा स्थापन करण्यात येत आहेत. महत्त्वाची योजना आहे, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, एफ ए ओच्या अहवालानुसार जंगलातील कार्बन साठवणुकीत आपला भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर या एफ ए ओच्या अहवालानुसार जंगलातील कार्बन साठवणुकीत भारत हा चौथ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, याआधी आपण पाहिलं होतं की एफ ए ओद्वारे global forest resources assessment report प्रकाशित करण्यात आला व या रिपोर्टमधील माहितीनुसार दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या काळात भारतातील जंगलांनी दरवर्षी सुमारे एकशे पन्नास दशलक्ष टन कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला आहे. भारताने आता कार्बन साठवणुकीत रशिया, चीन, अमेरिका यासारख्या देशांना मागं टाकत हे चौथं स्थान पटकावलं.
याआधी आपण हे पाहिलंच होतं की एकूण वनक्षेत्राच्या बाबतीत भारताने जगात नववा क्रमांक पटकावला आहे. याआधी भारत या दहाव्या क्रमांकावर होता, पण यंदा प्रगती करत भारताने आता एकूण वनक्षेत्राच्या बाबतीत जगात नववा क्रमांक पटकावला आहे. बरं, या एफ ए ओचं मुख्यालय कुठे आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच प्रकाशित मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? काय नाव आहे या पुस्तकाचं? तर मोदीज मिशन असं या पुस्तकाचं नाव आहे व या पुस्तकाचे लेखक हे बर्जिस देसाई आहेत. आणि या पुस्तकाचं प्रकाशन अलीकडेच महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यासाठी लक्षात ठेवा, मोदीज मिशन हे पुस्तक बर्जेस देसाई यांचं आहे. याआधी जे पुस्तक प्रकाशित झालेत त्यात एस वाय कुरेशी यांचं डेमोक्रेसीज हार्टलँड हे पुस्तक आहे, अमिश त्रिपाठी यांचं the Chola tigers, Arundhati Roy यांचं Mother Mary Comes to Me, Shikhar Dhawan यांचं The One Cricket My Life and More, Pat Cummins Tested, Bandaru Dattatreya Janata की कहाणी मेरी आत्मकथा, जॉर्जिया मेलोनी यांचं I Am Georgia My Roots My Principle, Vijay Darda यांचं the journey, Dalai Lama यांचं व्हॉइस फॉर the voiceless, तर अरुण शौरी यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच भारत सरकारने कोणत्या देशात पहिले I I T campus स्थापन करण्यासाठी भागीदारी करार केला? तर नुकतंच आता भारत सरकारने नायजेरिया या देशात आपला पहिला I I T campus स्थापन करण्यासाठी एक करार केला आहे. मित्रांनो, हे आफ्रिकेतील दुसरं I I T campus असेल. याआधी टांझानियामध्ये I I T मद्रासने आपले कॅम्पस स्थापन केलं, हे आफ्रिकेतील पहिलं कॅम्पस आहे व त्यानंतर आता नायजेरिया या देशात I I टीचं दुसरं कॅम्पस स्थापन करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सतीश शाह यांचे नुकतेच वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? इमेजवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल, सतीश शाह हे एक अभिनेते होते व नुकतंच आता त्यांचं वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी निधन झालं. आणि सतीश शाह हे त्यांच्या साराभाई वर्सेस साराभाईमधील इंद्रवर्धन साराभाई या भूमिकेद्वारे घराघरात लोकप्रिय झाले होते. त्यांनी कल हो ना हो, जाने भी दो यारो, मैं हूं ना यासारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटामध्ये देखील कार्य केलं होतं. व त्यांचा पहिला चित्रपट कोणता होता? तर भगवान परशुराम हा त्यांचा पहिला चित्रपट होता. पण त्यांना खरी ओळख अरविंद देसाई यांच्या अजीब दास्तान या चित्रपटाद्वारे मिळाली. आपल्याला एक्झाममध्ये असे विचारलं जाऊ शकतं की सतीश शाह यांनी कोणत्या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं? तर त्यांनी भगवान परशुराम या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा.
दरवर्षी निशस्त्रीकरण सप्ताह कधी साजरा केला जातो? तर हा जो निशस्त्रीकरण सप्ताह आहे हा दरवर्षी चोवीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान साजरा केला जातो. व या सप्ताहाची घोषणा कधी करण्यात आली? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली याची घोषणा करण्यात आली होती व पहिल्यांदा हा निशस्त्रीकरण सप्ताह एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये आयोजित करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच प्रतिभा एम सिंह या डब्ल्यू I P न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर हे शहर आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.